दहशतवादाविरुद्धची लढाई संपलेली नाही, विविध प्रकारे भारतावर छद्मयुद्ध लादून धोका कायम ठेवला जात आहे. अशावेळी आपण सर्वांनी सजग राहणं गरजेचं आहे, असं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं. मुंबईत झालेल्या जागतिक शांतता सन्मान सोहळ्यात ते आज बोलत होते.
लेकिन ये लड़ाई समाप्त नहीं हुई, क्योंकि अब पाकिस्तान जैसा देश ये जानता है कि सीधी लड़ाई में भारत को हम पराजित नहीं कर सकते, इसलिए एक छद्म युद्ध, एक सुनो इस प्रकार का युद्ध हमारे साथ लड़ने की कोशिश करता है. और इसीलिए हम ये कहना चाहते हैं कि खतरा लगातार जारी है, क्योंकि अब पाकिस्तान जानता है हमसे लड़ नहीं सकता, तो इस प्रकार से कोई ना कोई घटना करके और पूरे विश्व में अपने प्रेजेंस को दिखाने का काम और भारत के खिलाफ इस प्रकार से साजिश करने का काम वो करते रहेंगे. और इसीलिए मैं कहना चाहता हूं, हम सभी को अलर्ट होना पड़ेगा, सजग होना पड़ेगा. सभी.
मुंबईत सव्वीस अकराचा हल्ला झाला त्यावेळी पाकिस्तानला प्रत्युत्तर दिलं गेलं नाही. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या काळात प्रत्येक दहशतवादी हल्ल्याला भारतानं मोठं उत्तर दिलं. ऑपरेशन सिंदूरमधून भारताची ताकद जगानं पाहिली. भारताशी थेट युद्धात जिंकू शकत नाही हे लक्षात आल्यावर पाकिस्तान दहशतवादाचं हत्यार वापरून आपलं अस्तित्व दाखवत आहे. अशावेळी भारतानं एक राष्ट्रीयत्वाच्या भावनेनं काम करणं आवश्यक आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. मुंबई हल्ल्याच्या वेळी पराक्रम गाजवणारे पोलीस अधिकारी सदानंद दाते आणि इतर सर्वांनी केलेल्या कामगिरीमुळे मुंबई सुरक्षित राहिली. दाते यांच्या या कर्तृत्वाचा इथे सन्मान होत आहे, याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला. शांततेसाठी कधीकधी लढणं देखील आवश्यक असतं, त्याचवेळी दुसऱ्या बाजूला सकारात्मकताही निर्माण करावी लागते, असं मुख्यमंत्री म्हणाले. आज सर्वांनी देशभक्ती जागती ठेवण्याची गरज आहे, असंही त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळातले वरिष्ठ मंत्री, अनेक चित्रपट कलाकार आणि इतर मान्यवर उपस्थित होते. अमृता फडणवीस यांच्या दिव्यज फाउंडेशनतर्फे हे सन्मान दिले जातात. शेतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा उपयोग.